हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करूया. हां, ग म प त ट न ही अक्षरे आहेत. चला बघूया ग पासून किती ग म, ग म आहे. ग म गम, ग प ग त, ग त, ग त आहे. ग त, ग ट, गट पण आहे. ग ट, ग ण आहे. ग न. आता ग म प, ग म प नाही, ग ग न प त, गणपत. ग न प त आहे. आता म वरून म ग, म ग, म प आहे का? म त, मत आहे. म त, म ट, म त, म ट, मट, मट, मठात जाऊया म्हणतात ना, मट. हा, म ट, म ट न, मटण. म ट न. तर म झाला. प, प ग प म प त, पत आहे. प त, पण, पण, प न, पट, पट पण आहे. पट, प ट, पट, पत, पट, पण. पटन, प म नाही. आता त घेऊया. त ग त म त प, तप, तप करतात. त प, त ट, तट पण आहे. त ट, त न नाही. आता ट ग ट म ट प, टप आहे. पाणी घेतो आपण ना. ट प, ट त, ट न नाही. आता न वरून सुरू होत नाही शब्द. तर आता टन टन होऊ शकतं. ट न ट न, ट न ट न. चला आता मग आता पुढे भेटूया.